नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri narayangiri agro या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अद्रक पिकातील सड किंवा मर यावर उपाय म्हणून आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा मी एक सांगतो शेतकरी मित्रांनो की अद्रक सड येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरोगी बियाणं, जे बियाणं तुम्ही घेणार आहात त्या प्लॉटला कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी सड नको आहे आणि चांगल्या क्वालिटीचं बियाणं या ठिकाणी तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शंका आहे की बुवा मागच्या वर्षी आपल्याकडे सड होती, या वर्षी पण येऊ शकते, तर त्याकरता तुम्ही जमीन या ठिकाणी सर्वप्रथम तुम्ही बीज प्रक्रिया त्या बियाण्याला करून घ्यायची आहे. त्यामध्ये याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिलेलीच आहे की तुम्ही सीड ट्रीटमेंटला काय काय केलं पाहिजे, बीज प्रक्रियेसाठी कोणतं कोणतं औषध घेतलं पाहिजे याची माहिती आपण आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर आज मी तुम्हाला या प्रोडक्टबद्दल सांगणार आहोत आहे सिलर हंड्रेड, ॲमिकस ॲग्रोचं हे प्रोडक्ट आहे सिलर हंड्रेड म्हणून. यामध्ये नॅनो सिल्वर घटक येतो, शंभर पी पी एम प्रमाणामध्ये याच्यामध्ये येतो. हा नवीन बुरशीसाठी हा नवीन कंटेन आहे. तर हे वापरण्याची याची जी पद्धत आहे, जर तुम्हाला शंका आहे की तुमच्या जमिनीमध्ये सड येऊ शकते, तर तुम्ही अद्रक लागवड करतानाच जमिनीचं या ठिकाणी सॅनिटाईज जमिनीला करू शकता. एकरी एक लिटर प्रमाणामध्ये ज्यावेळेला तुम्ही बेड भिजवताय त्या पिरियडमध्ये तुम्ही याला एक एका लिटरला जमिनीचं सॅनिटाईज करण्यासाठी एकरी एक लिटर या ठिकाणी हे वापरू शकता. त्यानंतर तुम्ही लागवड करून घेऊ शकता. तसंच बीज प्रक्रिया करताना सुद्धा याचा तुम्ही वापर करू शकता. एका लिटरला दोन एम एल या प्रमाणात घेऊन तुम्ही या ठिकाणी ते वापरू शकता. तसेच एखाद्याकडनं वापरणं झालं नाही, जमीन सॅनिटाईज केली नसेल या सिलर हंड्रेडने, तर लागवड झाल्यानंतर एक आठ दहा दिवसामध्ये तुम्ही एका एकरला एक लिटर ड्रीपमधून सोडून द्यायचं आहे, जेणेकरून तुमचं कुठल्याही प्रकारचे सड तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये दिसणार नाही. जर पुढे जाऊन ज्यांना हे माहीत झालेलं नाहीये आणि भविष्यामध्ये त्या प्लॉटला जर सड आली, तर ज्या ठिकाणी सड आलेली आहे त्या ठिकाणी एकरी दोन लिटर हे या प्रमाणामध्ये हे सिलर हंड्रेड त्या ठिकाणी सोडायचं आहे. शंभर टक्के मागच्या वर्षी आम्ही बघितलेलं आहे, खूप दूर दूरवरून लोकांनी यूट्यूबला व्हिडिओ बघून, कंपनीची माहिती बघून आमच्याकडनं हे प्रोडक्ट घेतलेलं आहे. खूप सुंदर रिझल्ट याचे आहे. सड आल्यानंतर एकरी दोन लिटर आणि सड आलेली नसेल तर प्रिव्हेंटिव्हमधून यायच्या आधी एकरी एक लिटर प्रमाणात याला वापरायचं आहे. साधारण महिन्यातून एक वेळेला ड्रीपमधून याला द्यायचं आहे. कंटेन नवीन आहे, बुरशीला माहीत नाहीये, रिझल्ट शंभर टक्के येतो म्हणजे येतो. मागच्या वर्षी खूप शेतकऱ्यांनी वापरलं. व्हिडिओ बघणारे तुम्ही पण या वेळे यावर्षी तुम्ही वापरा.
धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.